नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आज आपण जो काही महत्त्वाचा विषय आज हाताळणार आहे तर तो आहे कलिंगड पिकाबाबतीत. कलिंगड पिकामध्ये आता सर्वप्रथम तुम्ही नवीन असाल, आपलं जे काही चॅनल आहे कृषी तज्ञ शेती सल्लागार हे जे काही यूट्यूब चॅनल आहे आपलं, हे पहिले सर्वप्रथम तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून टोमॅटो पीक असेल, भाजीपाला पीक असेल, कांदा पीक असेल, इतर फळ पिका बागांमधले जे काही आपले व्हिडिओ आहे हे वेळोवेळी मार्गदर्शन तुम्हाला बघायला मिळेल किंवा आपण शेतकऱ्यांना कसं मार्गदर्शन दिलं त्याचे जे काही अनुभव आहे ते देखील आपण चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. मित्रांनो, आता जर बघितलं आपण सर्वप्रथम कलिंगड पिकाची लागवड केव्हा करावी आणि का करावी, सगळ्यात महत्त्वाचं आता जर बघितलं आपण तर एक कमी कालावधीमध्ये निघणारं जर पीक बघितलं आपण तर कलिंगड आहे. साधारण याला कालावधी असतो दोन महिने, साठ ते पासष्ट दिवसामध्ये प्लॉट हार्वेस्टिंग घेऊन जातात. आत्ता आपण जर बघितलं मित्रांनो, दोन ते तीन महिन्यामधलं हे फळ आहे. आपण जर बघितलं तर रमजानचा जो काही सण असतो या सणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर उपवासाच्या वेळी या कलिंगड पिकाला मागणी असते आणि त्यावेळेस त्याचा भाव बऱ्यापैकी चांगला शेतकऱ्यांना समाधानकारक रेट पण मिळतात. आता मग समजा आपण लागवड करतोय, लागवड करताना फक्त कलिंगड हा आपला मेन फोकस आहे. तर आपण जाणून घेतलं नाही की व्हरायट्या कशा आहे, कोणकोणत्या व्हरायट्यांची लागवड करावी, का करावी, किंवा बेसल डोस काय वापरला पाहिजे, शेतीची मशागत कशी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. आज सगळ्यात महत्त्वाचं कलिंगड पिकामध्ये व्हरायट्या जे काय आहे त्या अनेक कंपन्या आहे, भरपूर कंपन्यांच्या मार्केटमध्ये व्हरायटी आहे, पण ज्या काही चालणाऱ्या व्हरायटी आहेत त्या तुम्हाला मी आता सांगतो. सर्वप्रथम जी काही चालणारी व्हरायटी आहे बाहुबली असेल, आकाराने खूप मोठं फळ आहे, खायला खूप गोड आहे आणि जर उत्पन्न झालं तर खूप चांगलं होतं आणि कमी झालं तर एका झाडाला एक फळ सेट होतं बाहुबलीचं. मित्रांनो, आता एका झाडाला भरपूर फळं सेट होतं, पण एक फळ घेण्याचं कारण पण एक आहे की त्याची साईज आपल्याला चांगली मिळते. साईज जर चांगली मिळाली आठ नऊ किलोची किंवा दहा अकरा किलोपर्यंत काही काही साईज मिळतात. साधारण धरला आपण आठ नऊ किलोची साईज जर मिळाली तर एका झाडाला कमीत कमी आपल्याला दोन फळं तरी पाहिजे, एक चार किलोचं, तीन एक पाच किलोचं आणि एक आठ नऊ किलोचं असं जर असेल तर एकदम बेस्ट राहतं. दोन ते तीन फळं आपण एका झाडाला घेतले पाहिजे. पण ही बा बाहुबली व्हरायटी अशी की हिला फक्त एक फळ घ्यावं लागतं कारण हिची साईज ओव्हर आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं आता तर पुढची व्हरायटी जी मॅक्स, तिला आपण एका झाडाला कमीत कमी दोन ते तीन फळं घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला उत्पन्न पण चांगलं मिळतं, खायला पण चांगली व्हरायटी आहे. त्यानंतर जी पुढची ती शुगर क्वीन, ही पण व्हरायटी खूप बेस्ट आहे. त्यानंतर जिग्ना गोल्ड असेल. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो आपण बाहुबली झाली, शुगर क्वीन झाली, त्यानंतर जिग्ना गोल्ड झाली, त्यानंतर मॅक्स पण झाली आपली. यानंतर जर बघितलं आपण तर यू एस कंपनीची एन एस ट्वेंटी ही जी काही व्हरायटी ही देखील खूप सुंदर आहे. मित्रांनो, ह्या ज्या काही कलिंगडाच्या व्हरायटी आहे आत्ता मी तुम्हाला ज्या काही सांगितल्या परिपूर्ण तुम्ही या नोट डाऊन करून घ्या. आता तुम्हाला यायचं आहे, आपला विषय आला आहे आता नर्सरी स्टेजला आपण व्हरायटींची निवड केलेली. आता आपला विषय काय आहे की आपल्याला निवड करायची जमिनीची, कोणत्या जमिनीत लागवड करावी, कोणती जमीन याच्यासाठी योग्य असेल, तर याच्यासाठी काळी जमीन असेल, मुरमाटी जमीन असेल किंवा भुरकी जमीन असेल, लालसर जमीन असेल, कोणतीही जमीन या वराय आपलं ह्या व्हरायट्यांना चालते. काळसर जमिनीमध्ये दानकटपणा जास्त असतो, जेणेकरून ती बागायतदार असते. बागायती असल्यामुळे तिच्यात उत्पन्नाला आपल्याला चांगलं कसदार उत्पन्न निघतं. सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्हाला लागवड करण्याआधी एकरी दोन ट्रॉल्या शेणखत द्यायचं आहे त्या पिकामध्ये. शेणखत देत असताना तुम्ही शेणखत दिल्यानंतर जर बघितलं आपण तर बेसल डोस भरतो किंवा आपलं वावर तयार करतो. जे काही तुम्हाला भोत पाडायचे, ज्याला गादी वाप गादी म्हणतो आपण, जे काही भोत पाडायचे ते भोत साधारण जर बघितलं आपण तर त्यांचं दोन बेडच्या मध्ये एक साधारण पाच फुटाचं अंतर ठेवा. लागवड करताना झिगझॅग पद्धतीने दीड फुटावर लागवड करा, दीड ते दोन फुटाचं माप ठेवा. लागवड झाल्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस तुमची लागवड होईल, लागवड झाल्यानंतर तुम्हाला लागवडीच्या आधी जो काही हा आता बेड वगैरे पाडून घेतलेले आहे, मल्चिंग आथरायचं आहे, पण तुम्हाला बेसल डोस भरायचा आहे. बेसल डोस भरताना वीस वीस झिरो तेरा, वीस टक्के नायट्रोजन, वीस टक्के फॉस्फरस, झिरो टक्के पोटॅश आणि तेरा टक्के सल्फर जय किसानच्या ह्या जे काही दोन बॅग आहे, एकरी दोन बॅग तुम्हाला वापरायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला जे काही ॲप्लिकेशन आहे, आता बेनसल्फ असेल, ग्रोमर कंपनीचं असेल, महाधनचं असेल, कोणतंही बेनसल्फ असेल, पंचवीस किलोची बॅग टाकून घ्या, जेणेकरून प्लॉटमधील ज्या काही हानिकारक बुरशी आहे या पूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्या जे काही प्लॉटला आहे ते मुळीला सगळ्यात महत्त्वाचं निमॅटोड न आल्यामुळे किंवा हानिकारक बुरशी न वाढल्यामुळे आपली मुळी व्यवस्थित असते आणि अन्नद्रव्य अपटेक करण्याची क्षमता जास्त असल्यामुळे झाड जास्त काळ टिकतं आणि वेल्टिंगचा प्रॉब्लेम कमी होतो. कलिंगड पिकात वेल्टिंग ही शेवटच्या स्टेजला येते, आलेलं फळ हातातून जातं. ही वेल्डिंगचा प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचा असेल तर आपल्याला बेसल डोस भरायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला दहा सव्वीस सव्वीस द्यायचं आहे एकरी एक बॅग. त्यानंतर एम ओ पी आणि डी ए पी तुम्हाला जर द्यावं वाटलं तर तुम्ही एक एक बॅग देऊ शकता एक एकरला. निंबोळी अर्क आहे, निंबोळी अर्क पण तुम्ही देऊ शकता, निंबोळी पेंट म्हणतो आपण त्याला. त्यानंतर सरकी पेंट पण काही शेतकरी देत असतात, पण ज्याचं त्याचं हे ज्याला आता एवढा बेसल डोस सांगितलं ते देऊ शकता. याच्या व्यतिरिक्त झाडाची इम्युनिटी पॉवर जर वाढवायची असेल तर आपली एच नाईन्टी एट असेल, मॅजिक पॉवर असेल, सेवन हंड्रेड असेल, बेसल डोसमध्ये पण देऊ शकतो आणि लागवडीनंतर पण आपण देऊ शकतो. झाली आता तुमची लागवड झाली, साधारण रोप आल्यानंतर पहिली फवारणी तुम्हाला जी करावी लागते ती आपण शेड्यूलच्या माध्यमातून सांगत असतो. सुपर कॉन्फिडर असेल, एकदम हलक्या हात आपण घेत असतो, एक तेरा चौदा फवारण्यांमध्ये आपण कलिंगड पीक काढतो. आता आपण मागच्या वर्षाची काही यशोगाथा आहे ते आपण आपण चॅनलवर टाकलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ही माहिती इथे पुरेशी झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला ही माहिती ऐकत असताना जर योग्य वाटलं, तुमचे जे काही शेतकरी ग्रुप असतील, सोशल मीडियाचे जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे, जे काही शेतकरी मित्र आहे तुमचे, यांच्यापर्यंत ही जर माहिती तुम्हाला पोहोचवायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं हा व्हिडिओ तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
जेणेकरून त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर जी काही महत्त्वाची माहिती, व्हरायटींची माहिती, बेसल डोसची माहिती आहे, ही त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर समजा बा उद्या त्यांना आपली ट्रीटमेंट घ्यायची गरज पडली तर ह्या गोष्टी राहून गेल्या असं त्यांना वाटणार नाही, जेणेकरून उत्पन्नात कुठं कमी पडणार नाही. मित्रांनो बघा, जर योग्य वाटला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, एक कमेंट करा, तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो शंभर टक्के सॉल्व्ह करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्लॉट रजिस्टर करायचे असतील तर खाली दिलेले कोपऱ्यात ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा. परिपूर्ण आपले प्लॉट रजिस्टर करून घ्या. एक मार्गदर्शनाखाली एक मार्गदर्शक ठेवा, त्याच्या मार्गदर्शनाखाली राहू द्या, जेणेकरून उत्पन्नात कसा वाढ होईल. जशा व्हरायट्या व्हरायट्या बदलत गेल्या तसं त्याची ट्रीटमेंट पण बदलत गेली. सगळ्यात महत्त्वाचं, आता ट्रीटमेंट बदलली म्हणजे उत्पन्न उत्पन्न जर वाढण्यासाठी व्हरायटी आलेली आहे तर मग आपण त्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. मार्केटचं आपल्या हातात नसतं, जे असेल ते मार्केट नशिबाचा खेळ आहे सगळा, जे मिळेल ते मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं, जर बघा योग्य व्हिडिओ वाटला तर नक्की इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.